हे आम्ही जितके लॉन्च करतो, जितके बनवतो, हे इमिजिएटली सोल्ड आउट होतात, इमिजिएटली.
वा,
<laughs> छत्रपती शिवाजी महाराजांचं पदक आहे. सो हे अ, हे आपल्याकडे खूप, हां, खूप सेलिंग पीस आहे आपल्या इथला हा.
ओ, हे पेंडंट आहे तसं. वा, कमाल, खूपच सुंदर आहे हे.
येस, आणि हा बऱ्याचशा सेलिब्रिटींनी वेअर केला आहे, प्रसाद दादांनी पण वेअर केला आहे.
सो ठुशीचा जो पारंपरिक स्ट्रक्चर आहे तो तर आहेच, पण हे जे मोत्यांचं तुम्ही लावलंय आणि कुंदनचं जे त्याला टच दिलंय ना, it is so beautiful.
या yes.
आणि तुम्ही पाहिलं तर त्याच्यावरचे डायमंड्स असतील किंवा पर्ल असेल, त्याची शाईन इतकी भारी आहे की ते वेअर केल्यावरती खूपच सुंदर आणि व्हायब्रंट दिसतील. कमाल. सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकरच्या लग्नामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मिताली मयेकरने हे तिच्या लग्नात वेअर केलं होतं. जसं सुरुवातीला मी सांगितलं की बऱ्याचशा अभिनेत्री ज्या घा ज्या वस्तू घालतात ना किंवा वेअर करतात, मुलींचं लगेच लक्ष जातं की अरे तिने ते घातलेलं आहे, ते छान आहे, ते हवंय आपल्याला म्हणून.
येस येस.
सो हे खूप सुंदर आहे.
ह्याला आपण चंद्रमुखी नेकपीस बोलतो, कारण अमृताने चंद्रमुखीच्या लॉन्चमध्ये मॅक्झिमम रील्समध्ये हाच नेकपीस वेअर केला आहे. तिने जिथे जिथे चंद्रमुखीचं चंद्रा हे सॉन्ग परफॉर्म केले, she is wearing this neck.
आणि हे बघा कसलं कमाल वाटतंय हे. कम्प्लीट भरीव आहे आणि मधून त्याला खूप छान पेंडंट पण लावलाय आणि त्याची फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. This is so nice. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय. म्हणजे जसं मगाशी मी तुम्हाला चोकर दाखवलं साऊथ इंडियन पद्धतीचं, त्या पद्धतीने तुम्ही हे सुद्धा स्टाईल करू शकता. कमालच आहे हे. आणि एवढे मोती आणि एवढं भरीव आणि इयरिंग्स बघा किती सुंदर आहे हे.
तू सांग.
तो अमृता खानविलकर यांनी वेअर केलेला आहे.
ओ,
तिने खूप फेमस केला हा नेकपीस.
खूपच सुंदर आहे हा.
हा पण अ, मी असा करून दाखवते, you will get exact idea. See.
Oh nice. Hi, hello, नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. बरं, माझ्या व्हिडिओवरती कमेंट करून तुम्ही विषय सुचवता, त्यामध्ये खूप जणींचे कमेंट होते. मला Instagramवरती सुद्धा बऱ्याच जणांनी मेसेजेस केले की ताई आमचं लग्न ठरलंय, छान bridal jewellery आम्ही कुठून घेऊ शकतोय चांगल्या क्वालिटीची आणि खूप जास्त व्हरायटीमध्ये ते आम्हाला दाखव. आणि सोबतच बऱ्याचशा अभिनेत्रींच्या गळ्यामध्ये खूप सुंदर सुंदर नेकलेस आपण पाहतो, तर ते सुद्धा आम्ही कुठून घेऊ शकतो तेही आम्हाला सजेस्ट कर. तर हे दोन्ही गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. ही खरेदी मी कुठे करतेय? Kankshini Studio. Yes, Kankshini नावाचं एक स्टुडिओ आहे जे स्नेहा आणि अर्चना नावाच्या ज्या दोन्ही बहिणी आहेत त्या ते रन करतात आणि त्यांचं स्टुडिओ Dombivli ईस्टमध्ये जिमखाना रोडला आहे. ते ऑनलाईन सुद्धा डील करतात. Address आणि नंबर स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते. चला जाऊयात, पाहूयात त्यांच्याकडे काय कलेक्शन आलंय. Let's go.
वा, स्टुडिओमध्ये आल्यावरती खूप भारी वाटतं. आणि इथे बघा, इथे सगळे फोटोज, ह्यांचा सेटअपच इतका भारी आहे ना की इथे आल्यावरती खरेदी केल्याशिवाय तुम्ही जाऊ नाही शकत, ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला भेटूयात त्या दोघी बहिणींना, अर्चनाताई अर्चनाताई आणि स्नेहाताई. ही मोठी बहीण आणि ही छोटी बहीण.
हॅलो, नमस्कार.
मी लास्ट टाइम पण कन्फ्युज झाले होते खरं तर. तुमच्या दोघींचं खूप खूप स्वागत आहे lokmat sakhiमध्ये.
Yes. Thank you so much Aishwarya, इथे आल्याबद्दल.
आणि खूप ब्युटिफुल दिसताय यार, खूप छान दिसताय.
Thank you, thank you.
वा, कमाल ना, फुल ऑन ऑल सेट आहेत ते. बरं, तुमच्याकडे मला दोन गोष्टींची खरेदी करायची आहे.
हां.
एक म्हणजे bridal jewellery जी नवीन ट्रेंडमध्ये आहे, आणि एक म्हणजे जे बऱ्याचशा अभिनेत्री घालतायत नेक पीसेस, तसे पण तुमच्याकडे अवेलेबल असतील तर आपण तेही बघूयात.
ओके. राईट. ओके. नक्कीच, चालेल.
चलो स्टार्ट करूयात.
येस.
ओके, सो सर्वात जास्त तुमच्याकडे ब्राईडमध्ये काय ट्रेंडिंग आहे सर्वात जास्त सध्या?
सर्वात जास्त आमची ही जी ग्रीन चिंचपेटी आहे आणि त्यावर आम्ही हा जो रेडी केला आहे लॉंग ग्रीन ठुशी नेकपीस, डबल लाईन, येस, डबल लाईनमध्ये.
ठुशी नेकपीस. वा, सो ठुशीचा जो पारंपरिक स्ट्रक्चर आहे तो तर आहेच, पण हे जे मोत्यांचं तुम्ही लावलंय आणि कुंदनचं जे त्याला टच दिलंय ना, it is so beautiful.
या. Yes yes yes
आणि हे दोन पदरी आहे, ह्याच्यामध्ये अजून जास्त पदरी करून मिळू शकतात.
येस आणि सिंगल पदर पदरमध्ये पण अवेलेबल आहे.
अरे वा,
आणि ह्याच्यामध्ये कलर कॉम्बिनेशन म्हणजे रेड कलरमध्ये, रुबी कलरमध्ये पण अवेलेबल आहे.
ओ
सो व्हेरिएशन्स आपण जसे हवे तसे करू शकतो. कस्टमायझेशन कांक्षणीमध्ये अवेलेबल आहे.
वा, सही ना.
<laughs> Yes
मुळात लग्नासाठीच ग्रीन असेल, रेड असेल, गोल्डन, हे कलर्स खूप चालतात, खूप ट्रेंड करतात.
yes yes yes
सो ऑफकोर्स ज्या नवरी मुली हा व्हिडिओ पाहतायत तुम्ही बघू शकता, तुमच्या लग्नात तुम्हाला असं काही हवं असेल तर this can be a very good option. आणि त्यात तो एक ऑप्शन आहे, राईट?
yeah एक्झॅक्टली.
खूप सुंदर आहे हे.
ह्यामध्ये पण दोन कॉम्बिनेशन एकत्र केले आहे.
ओके,
स्क्वेअरची ग्रीन चिंचपेटी आणि हा रुबी नेकपीस हे एकत्र केलेत, त्यामुळे एक वेगळाच लुक तयार होतो जो आजच्या ब्राईड्सला खूप आवडतो.
वा, राईट, खूप कमाल वाटतंय.
आणि हा आमचा हिट
हिट पीस आहे. येस.
हिट पीस आहे.
हा, आणि same combination available in red, तसंच त्याच्यासारखंच.
अच्छा, त्याच कलरमध्ये.
Yes yes yes
वा, मस्त ना. म्हणजे बघा, त्यांच्याकडे सर्वात जास्त ते सेल होतंय असं ते म्हणतायत, म्हणजे बऱ्याच मुलींना ते ट्राय करून जेव्हा पाहतात तेव्हा ते जास्त आवडतंय, त्यात डाऊट नाहीच आहे.
yes yes yes.
कमाल,
बाकी हे सगळे चोकर्स, हे पण आपले सगळे फेमस आणि आपल्याकडेच इन हाऊस कस्टमाइज झालेले चोकर्स आहेत. हे येस, ह्या चोकर्स बरोबर आपण हे तन्मणी पण वेअर करू शकतो.
काय कमाल वाटतंय हे.
हे पण पर्ल आणि गोल्डन, ह्याची फिनिशिंग तुम्ही पाहू शकता. याचं फिनिशिंग खूप सुंदर आहे.
हो, nice,
It looks like gold only. See the finishing आणि त्याचं काम.
कमाल आहे. आणि मुळात ना असे जे मोठे हार पाहिले ना तर ते हेवी असतात, तर तुमच्या इथे एवढे हेवी नाही आहेत, ते इझी टू वेअर आहेत, नो डाऊट, हलके आहेत.
हां, या, येस, आणि थोडा सोबर लुक देण्याचा प्रयत्न केला.
या नाईस, मस्त आहे.
याच्यामध्ये पण व्हेरिएशन्स आहे. याच्यामध्ये पण आपण टू लाईनमध्ये, थ्री लाईनमध्ये, म्हणजे जस ॲज पर लुक आपण त्याला व्हेरिएशन्स देतो.
ओके,
तुम्हाला थोडा हेवी लुक हवा असेल.
हेवी कोणाला हवा पाहिजे.
आणि तुम्ही पाहिलं तर त्याच्यावरचे डायमंड्स असतील किंवा पर्ल असेल, त्याची शाईन इतकी भारी आहे की ते वेअर केल्यावरती खूपच सुंदर आणि व्हायब्रंट दिसतील.
हं, हं.
कमाल, मस्त.
हे सगळं पर्लचं कलेक्शन झालं. मी गोल्डनचं पण कलेक्शन दाखवते.
येस, आपण गोल्डनचंही पाहूयात.
अर्चना, गोल्डनचं कलेक्शन, त्याच्यामध्ये व्हेरियस पेंडंट्स आहेत.
ओ, सो गोल्डमध्ये पण हे बघा काय कमाल. आणि हे डिझाईन्स खूप युनिक आहेत.
या <laughs>
या
हे बोरमाळचं काइंड ऑफ आहे ना,
ढोलकी बिट्स म्हणू
ढोलकी बीट्स.
ढोलकी बिट्स.
शकतो त्याला. या
येस, कमाल.
हे पण छान एक मोराचं आहे. You can see.
pendants खूप छान आहे. पेंडंट्स अजूनही व्हरायटी आहे पेंडंट्समध्ये, आपण अटॅच करू शकतो.
See this one also.
वा. सो समजा मला ही अ, जी डिझाईन आहे, माळ आहे, ती आवडली आणि हा पेंडंट आवडला तर तेही कस्टमाइज करून मिळेल, राईट?
माळा आहे. येस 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 आपण करू शकतो. येस येस करू शकतो.
काय कमाल ऑप्शन आहे ना. मुळात हे सगळे ना नऊवारीवरती खूप सुंदर दिसतात.
खूप सुंदर वाटतात.
विथ म्हणजे अलीकडे ट्रेंड असा होता की पर्ल खूप गाजत होतं, पण परत लोक गोल्डवरती आलेत आणि पारंपरिक दागिन्यांकडे वळतायत, पण त्यांना काहीतरी वेगळा टच एक्सपेक्टेड असतो.
येस, इंडो वेस्टर्न टच देण्याचा प्रयत्न.
तर अगदीच अगदी. सो त्याच्यासाठी it can be a very good option. कमाल आहे हे.
येस.
वा, इथे पाहि इथे असं वाटतंय की काय घ्यावं आणि काय नाही, इतकं सुंदर कलेक्शन इथे ठेवलंय.
<laughs>
वा, even this is nice. So हे बघा किती सुंदर आहे हे. आणि डिझाईन पासून everything it is so unique. आणि मुळात ज्या महिलांना किंवा ज्या मुलींना अगदी हेवी नाही आवडत त्यांच्यासाठी it can be a sober look, it can be a very good option.
हां, sober look. yes.
सुंदर, मस्तच आहे हे. ओ, सो हे ह्याचं आहे ना, गादी आहे.
हां, गादी आहे, गादी आहे. कुशन हो, ग गादीमध्ये खूप
ह्याच्यात अजून काय आहे तुमच्याकडे गादीच्या ह्याच्यात?
कुशनमध्ये हा पण आपला एक फेमस आहे.
खूप चोकर्स आहे.
सिद्धार्थ चांदेकर आणि मिताली मयेकरच्या लग्नामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मिताली मयेकरने हे तिच्या लग्नात वेअर केलं होतं. जसं सुरुवातीला मी सांगितलं की बऱ्याचशा अभिनेत्री ज्या घा ज्या वस्तू घालतात ना किंवा वेअर करतात, मुलींचं लगेच लक्ष जातं की अरे तिने ते घातलेलं आहे, ते छान आहे, ते हवंय आपल्याला म्हणून.
येस. <laughs> येस.
सो हे खूप सुंदर आहे. आणि मुळात हे बघा, हे घातल्यावरती ना हे इतकं सॉफ्ट आहे की तुम्हाला अजिबात इथे चावणार नाही किंवा तर हां टोचत नाही.
रुतत नाही. येस.
बऱ्याच मुलींना ना इमिटेशन ज्वेलरीचा पण त्रास होतो,
त्रास
राईट.
पण ह्याने अजिबात होणार नाही. बरं, मुद्द्याचं बोलूयात. तुम्ही दुबईला इंटरनॅशनल एक्झिबिशन, राईट, त्याच्याबद्दल मला जाणून घ्यायचंय काय कसा होता रिस्पॉन्स आणि मराठमोळे दागिने जेव्हा प- दुसऱ्या देशात जातात आणि तिथे लोकांचा प्रतिसाद जेव्हा आपल्याला मिळतो तेव्हा आपल्याला खरं जाणवतं की आपले दागिने किती जास्त you know खूप जास्त महत्वाचे आहेत.
हां. Yes. <laughs> I know.
तर तुम्हाला Experience कसा होता?
Yes.
खूप छान होता, खूप छान होता. म्हणजे इथे जे ब्राईड ज्यांनी लग्न करून तिथे शिफ्ट झाले, ते तिथे आले होते आणि त्यांनी आमच्याकडनं तिथे पण खरेदी केली.
वा
तिथे तर महाराष्ट्रीयन आपले आहेच, त्यांनी ते तर आलेच, पण इथे जे घेऊन गेले होते ते पण तिथे हां, व्हिजिट केली होती, ते पण तिथे आले होते.
ऑलरेडी स्टुडिओला व्हिजिट केले ते.
तर it was very nice experience.
वा, कमाल, म्हणजे भारी ना. म्हणजे आपल्या दागिन्यांना बाहेरच्या देशात सुद्धा इतका छान रिस्पॉन्स मिळणं, खरं तर हीच आपल्या दागिन्यांची खरंच तर खूप अशी ती शोभा वाढवते, नो डाऊट.
येस. हो.
आणि त्यात तुमचं कौतुक की तुम्ही आपल्या दागिन्यांना एवढ्या छान लेवलला घेऊन जाताय की तिथे लोकांपर्यंत ते पोहोचतंय आणि लोकांना इझी ॲक्सेस मिळतोय, तर भारीच आहे हे.
येस. येस.
बरं, ह्यांचे सगळे जे अपकमिंग डिझाईन्स असतात, Kankshini Studio नावाचं त्यांचं Instagram पेज आहे, त्याच्यावरती जर तुम्ही फॉलो केलं त्यांना तर तुमच्या लक्षात येईल की त्यांचे कंटिन्यू अपडेट्स असतात आणि कंटिन्यू स्टोरी आणि पोस्टच्या माध्यमातून त्यांनी कुठे कुठे कसं कसं काय काय नवीन आणलंय ते सगळं काही तुम्हाला तिथे पाहायला मिळतं. सो त्यांचा Instagram पेज फॉलो करायला विसरू नका. ओके, सो अजून काय आहे आपल्याकडे?
Thank you.
ओ, this is nice, Kolhapuri साज ना?
आपले हा हा कोल्हापुरी साज आहे, हा मी दाखवेन.
वा,
हा हेवी आहे, म्हणजे कोणाला हेवी लुक हवा असेल तर हा करू शकतो.
राईट,
याच्यामध्ये पण साईजमध्ये पण कस्टमायझेशन आपण करू शकतो. हा अठरा इंच, चोवीस आणि तीस अशा तीन तिन्ही साईजमध्ये अवेलेबल आहे.
ओके, वा.
सो साईज आपण करू शकतो. त्याच्यासोबत हा नेकपीस, ह्याला आपण चंद्रमुखी नेकपीस बोलतो, कारण अमृताने चंद्रमुखीच्या लॉन्चमध्ये मॅक्झिमम रील्समध्ये हाच नेकपीस वेअर केला आहे. तिने जिथे जिथे चंद्रमुखीचं चंद्रा हे सॉन्ग परफॉर्म केले, she is wearing this neck.
Chandra ही जी लावणी गाजली संपूर्ण महाराष्ट्र काय तर भारतात काय तर संपूर्ण जगात प्रसिद्ध झाली त्या लावणीच्या म्हणजे रील्समध्ये, Instagram रील्समध्ये, आणि त्या लॉन्चसाठी हे वेअर केलं होतं अमृता खानविलकरने.
International. Yes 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 yes
काय भारी आहे ना. आणि ॲक्च्युली मी पर्सनली सांगते, माझ्या दोन तीन मैत्रिणी आहेत, त्यांनी त्यांच्या लग्नासाठी पण अशा पद्धतीचे दागिने स्टाईल करायचा विचार केलाय.
घेतलंय.
सो असं नाही की हे फक्त लावणीसाठी किंवा तर कोणत्या तरी डान्स इव्हेंटसाठी किंवा अशा फंक्शनसाठी, बट हे ब्राईड सुद्धा वेअर करू शकतात.
Yes yes
काय भारी विचार आहे ना हा.
येस येस.
आणि हे बघा कसलं कमाल वाटतंय हे, कम्प्लीट भरीव आहे आणि मधून त्याला खूप छान पेंडंट पण लावलाय आणि त्याची फिनिशिंग बघा किती सुंदर आहे. आणि मुळात हे अजिबात हेवी नाही वाटत आहे, खूप हलकं आहे, light weight आहे अगदी मस्त.
नाही, अगदी light weight, yes, and easy to carry आहे आणि एक जरी वेअर केला तरी त्याचा खूप छान लुक येतो.
वा वा. मुळात नेक पीस तर आहेच, पण त्याचसोबत त्याचा जो दोरा असतो त्याची पण क्वालिटी फार मॅटर करते. कधी कधी काय होतं, आपण घाईत घालतो, काढतो, तुटू शकतं. पण हे बघा, हे तुम्ही यूज करायला इझी आहे.
हम्म.
सो त्यामुळे त्याची फिनिशिंग जर बघितली तर दोऱ्यापासून त्याला एकदम शेवटी तुम्हाला पर्लचे असा गोंडा लावलेला दिसेल आणि कम्प्लीट त्याचं जे त्याचं जे मागचं आहे ते कम्प्लीट स्ट्रॉंग आहे, त्यामुळे तुटणार अजिबात नाही.
पण आपण रिसेंटली अँटिकमध्ये काही गोष्टी लॉन्च केल्या, त्यांना पण आपला प्रचंड प्रतिसाद आला. लाईक हे आहे.
ओ, Temple jewellery kind of, मस्तच आहे हे.
yes. हे थोडं हेवी नाही, हा चोकर आणि दोन्ही म्हणून पण वापरू शकतो.
हे बाजूबंद आहे ना की नो चोकरच आहे? अच्छा, दोन्ही म्हणून वापरू शकतो ना?
येस येस येस, दोन्ही म्हणून वापरू शकतो.
वा, बऱ्याचदा एंगेजमेंटला, मराठी एंगेजमेंटला पण ना मुली south Indian sari नेसतात आणि south Indian look करतात, तर मग this can be a very good option.
South Indian sarees actually actually तोच व्ह्यू कन्सिडर करून हे लॉन्च केलं आहे की साऊथ इंडियन किंवा बॉर्डरच्या sari, silk sari, heavy sari, त्यासाठी हे लॉन्च आहे.
वा, right. मस्त ना. म्हणजे बघा, ते लॉन्च करताना प्रोडक्ट्स मार्केटमध्ये घेऊन येताना सुद्धा किती विचार करतायत. सुंदर, हे मस्त आहे.
येस, एक डेलिकेटमध्ये हा आमचा खूप फेमस पीस झाला आहे. म्हणजे हे आम्ही जितके लॉन्च करतो, जितके बनवतो, हे इमिजिएटली सोल्ड आउट होतात, इमिजिएटली.
वा, पण हे मस्त आहे.
<laughs> हां, रेग्युलर किंवा साडीजवर वगैरे हो.
हे इनफॅक्ट ना रेग्युलर तुम्ही यूजसाठी. हो, खूपच कमाल आहे हे.
एकदम डेलिकेट आहे.
हे तुझ्यावर लावून दाखवतेस का? I think तुझ्यावर ते कलर दिसून येईल नीट.
Yes,
वा, C काय कमाल वाटतंय हे.
see this is how it is.
सुंदरच आहे हे.
याच्यासोबत झुमके पण आहेत, तेही मी दाखवते.
ओ बरं, इथे जे नेक पीसेस आहेत त्याच्यासोबत सगळ्यांसोबतच झुमके मिळणार आपल्याला की झुमके काही सेट सोबत वेगळे घ्यावे लागतील बाय एनी चान्स?
तन्मणीसोबत मोस्टली सेपरेटली येतात, पण हे अँटिक नेकपीस सोबत सगळ्यांसोबत इयरिंग्स आणि झुमके आहेतच.
ओके. अरे वा, मस्त.
हा पण एक नेकपीस आहे पर्लवाला, हा पण आपला अगदी फेमस नेकपीस आहे.
हो,
याच्यासोबत इयरिंग्स आहे. हा अगदी एव्हरी आमच्या एक्झिबिशनमध्ये हिट पीस जातो.
वा. बरं, तुमचे एक्झिबिशन्स कुठे कुठे आतापर्यंत झालेले आहेत? थोडीशी माहिती प्रेक्षकांना देऊ शकता का?
हो, आमचं एक्झिबिशन mumbai, पुणे, नाशिक आणि बेळगाव आणि मॉरिशियस आणि दुबई इंटरनॅशनली झालेलं आहे.
झालेले आहेत. वा, तुम्हाला तुमच्या शहरात जर ह्यांचा एक्झिबिशन हवा असेल तर प्लीज त्यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांना मोटिवेट करा की ते तुमच्या शहरापर्यंत पण येतील लवकरच.
<laughs>
<laughs> This is so nice. हे बघा, हे किती सुंदर दिसतंय. म्हणजे जसं मगाशी मी तुम्हाला चोकर दाखवलं साऊथ इंडियन पद्धतीचं, त्या पद्धतीने तुम्ही हे सुद्धा स्टाईल करू शकता. कमालच आहे हे. आणि एवढे मोती आणि एवढं भरीव आणि इयरिंग्स बघा किती सुंदर आहे हे.
तू सांग. आणि अगदी लेट लाईट वेट वाटतात.
खरंच लाईट वेट आहे, हातात घेतल्यावरती पण अजिबात हेवी नाहीये.
येस, अगदी छान वाटतं.
हा पण एक छान आहे, जो अमृता खानविलकर यांनी वेअर केलेला आहे.
ओ,
तिने खूप फेमस केला हा नेक पीस.
खूपच सुंदर आहे हा.
हा पण मी असा करून दाखवते, you will get exact idea. See
O nice, सुंदर वाटतंय हे. असं वाटतंय दोन नेकलेस वेगवेगळ्या पद्धतीने घातलेत, पण ते एकच आहे.
घातले एक्झॅक्ट.
एकच आहे.
ह्याच्यामध्ये पण खूप जणांनी आम्हाला अशी डिमांड केली की हे दोन एकत्र आहे, खूप हेवी वाटतायत, तर तुम्ही एक सिंगल बनवा आमच्यासाठी. तर त्यांच्यासाठी आम्ही सिंगल पण बनवला.
अरे वा, सुंदरच आहे हे. काय कमाल वाटतंय ना. मुळात ही ज्वेलरी तुम्ही कधी घालू शकता माहिती आहे? जेव्हा सत्यनारायणाची पूजा असते घरात किंवा तुम्ही पहिल्यांदा देवदर्शनाला चालला आहात आणि तुमच्या सोन्याच्या मंगळसूत्रासोबत तुम्हाला थोडी लाईट ज्यू लाईट वेट ज्वेलरी आणि ट्रेंडी ज्वेलरी हवी असेल तेव्हा तुम्ही हे वेअर करू शकता. मी असे टिप्स अधूनमधून देत असते, त्याच्यासाठी एक वेगळा लाईक मला द्या नक्कीच.
आणि
<laughs> कोणत्या सोबतचे आहेत?
<laughs> त्याच्यासोबत हे इयरिंग्स पण ह्याच्यासोबतचे.
ह्याच्यासोबतचे? अरे वा,
येस, सो ओनली इयरिंग्स किंवा ओनली झुमके पण तुम्ही वेअर करू शकता जर तुम्हाला लाईट लुक करायचा असेल तर.
कमाल आहे यार, हे खूप सुंदर आहे. I really like it. आणि झुमका आहे म्हटल्यावरती हेवी असतं. ॲक्च्युली मी जो घातलाय तो पण खूप लाईट वेट आहे, पण तो दिसताना असं वाटतो की खूप हेवी आहे.
हेवी आहे. येस.
सो हेही तसंच आहे, हे दिसताना तुम्हाला हेवी वाटत असेल पण अजिबात नाही आहे. मस्त. बरं, इथे जे दागिने ठेवलेत ते आम्ही सगळं दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करतोय, बट हे फक्त आणि फक्त दाखवण्यासाठी आहे. यांच्याकडे अजूनही बरेचसे ऑप्शन्स आहेत. जर आम्ही सगळंच दाखवत बसलो तर एक दीड तासाचा व्हिडिओ होईल, which is not possible.
बरेच आहे. <laughs>
त्यामुळे आम्ही तुम्हाला इथले जे त्यांच्याकडचे ट्रेंडी आणि खरंच आजच्या सगळ्या ब्राईड्सना गरजेचे आहेत ते दागिने आम्ही तुम्हाला इथे दाखवतोय. वा, सो हे तर मुलींचं झालं आणि मुलांसाठी काय आहे का? ओ, आपण मुलांकडे वळण्याआधी आपण नथींकडे वळलं पाहिजे, ते महत्वाचं आहे. सो इथे मला नथ दिसत आहेत आणि खूप सुंदर नथी आहेत. जर आपण जवळून पाहिलं तर लक्षात येईल. हे मी हातात नाही घेणार कारण की मग ते तुम्हाला नीट कळणार नाही. सो हे बघा, वा. आणि हे सगळे प्रेसिंगचे आहेत की डायरेक्ट घालायचे आहेत? अच्छा, हे प्रेसिंगचे आहेत.
ऑलमोस्ट प्रेसिंग आहेत. फक्त ही एक तारेची, पण ह्याच्यामध्ये पण प्रेसवाली अवेलेबल आहे आपल्याकडे.
Okay, pretty. हे गोल्डन मध्ये कम्प्लीट.
येस, या गोल्डन लुकमध्ये आहे.
काय कमाल आहे हे.
येस.
मला ही खूप जास्त आवडली आहे. मस्त.
ॲक्च्युली नथींचं पण कलेक्शन अमेझिंग आहे आपल्याकडे. Almost twenty five to thirty नथ्स आहेत आपल्याकडे. पण आपण एवढ्या इथे कलेक्शन म्हणून ठेवू नाही शकत.
वा,
पण ऑलमोस्ट तेवढे कलेक्शन आहे आपल्याकडे.
सुंदर आहे पण हे. नथ पण खूप कमाल आणि लाईट वेट आहे. मुळात ती नाकातनं सतत पडणार नाही, ती भीती असते.
Yes. Yes.
Heavy असली की ती बसत नाही बऱ्याचदा, त्यामुळे वा, ओ
Yes, yes. नाही, ह्या नाही पडत. छान बसतात. इयर कफ्स आहेत.
Ear cups.
कमाल. This is so pretty. तुम्ही बघू शकता ह्याची मागून आणि पुढून सुद्धा फिनिशिंग. काय कमाल वाटतंय हे, सुंदरच आहे, मस्त, ग्रेट.
येस.
आता आपण मुलांकडे वळूया, त्यांच्यासाठी काही आहे का आपल्याकडे? म्हणजे एस्पेशली जर ग्रूम असेल, आता ब्राईडसाठी तर खूप झालं, पण ग्रूम असतं त्यांचं असं असतं की आमच्यासाठी काहीच नाहीये दागिन्यांमध्ये, पण त्यांच्यासाठी काही अवेलेबल आहे का तुमच्याकडे?
एक्झॅक्टली. आपण त्यांच्यासाठी तन्मणी बनवून देतो. तन्मणी म्हणजे आपण त्याला तन्मणी नाही म्हणू शकत, पण ते जी माळ असते टू लाईन्स, थ्री लाईन्स, त्याच्यामध्ये कस्टमायझेशन अवेलेबल आहे.
ओके, हम्म,
त्यांना जशी हवी तशी बनवून देतो.
बरं.
आपण सिद्धार्थ सादेकरांना बनवून दिलेली आणि त त्याच्यासोबत हे अ, छत्रपती शिवाजी महाराजांचं पदक आहे.
ओ नाईस.
सो हे अ, हे आपल्याकडे खूप हां, खूप सेलिंग पीस आहे आपल्या इथला हा.
ओ, हे पेंडंट आहे तसं. वा, कमाल, खूपच सुंदर आहे हे.
येस. आणि हा बऱ्याचशा सेलिब्रिटींनी वेअर केला आहे. प्रसाद दादांनी पण वेअर केला आहे.
वा.
<laughs>
बरं, तुमच्या इथून कोणकोणत्या अभिनेत्रींनी कशा कशासाठी वेअर केलंय काही तुम्ही सांगू शकता का? कोणत्या अभिनेत्री आहेत ज्यांच्या ज्यांच्यासाठी तुम्ही तुमची ज्वेलरी प्रोव्हाइड केली आहे?
अ, अभिनेत्री सुरुवात अमृता खानविलकर, सई ताम्हणकर <laughs> आणि अ, सोनाली कुलकर्णी.
अरे वा.
दोन्ही Sonali Kulkarni you can say.
बर, Okay.
Mrunmayee Deshpande.
हां.
जेनेलियाने नुकतंच वेडसाठी प्रमोशनसाठी आपल्याकडनं अ, मुंडवळ्या पण घेतलेल्या, चिंचपेट्या घेतलेल्या.
मुंडवळ्या
अरे वा.
हां, आणि त्यांनी जो Wear केलाय ते आपल्याच मुंडवळ्या आहेत ॲक्च्युली.
सिम्पल then.
ओ,
आणि ही चिंचपेटी पण अ, प्रीमियरला तिने वेअर केली या लुक.
त्यांनी घात ओ त्यांनी घातली होती ती.
हां, yes yes
वा, सुंदरच आहे हे. सो हे बघा, तुम्हाला असं सुद्धा इथे मिळणार आहे आणि जेनेलियाने वेअर केलेलं प्रमोशनसाठीचं जे नेकपीस आहे तेही इकडे ठेवलंय.
yes yes yes
कमाल.
मुंडोळ्यामध्ये पण आम्ही कस्टमायझेशन करून देतो, जशा पाहिजे तशा.
अरे वा.
जशा पाहिजे तशा.
बरं, माझा एक डाऊट आहे. समजा एका नवरी मुलीला एखादा दागिना आवडला आणि तिला त्याच पद्धतीचं काहीतरी दागिना नवरदेवासाठी बनवून घ्यायचं, तर तसंही तुम्ही कॉम्बो करून देता का, इन केस जर एक्सपेक्टेड असेल तर?
हो, देतो ना. येस येस करून देतो ना, काहीच प्रॉब्लेम नाही.
वा, सो बघा, सुंदर ना.
कस्टमायझेशन अवेलेबल आहे त्यामुळे.
बरं, तुम्ही जे गळ्यात घातलंय ना दोघींनी, ते पण खूप युनिक आहे, मला सांगायला खरंच आवडतंय.
Thank you.
ह्याच्याबद्दल काय सांगाल या दागिन्याबद्दल?
<laughs> जसं मी म्हणाले, आपण आता जे अँटिक कलेक्शन लॉन्च केले त्याच्यामधला हा पीस आहे जो मी वेअर केला आहे.
ओके
अर्चनाचा जो पीस आहे तो फुल आम्ही कुंदनचं न्यू कलेक्शन म्हणून कुंदन आणि पर्ल आणि हे क्रिस्टल्स.
ओके.
परत सांगेन की ह्याच्यामध्ये पण आपण हवे ते कलर्स यूज करू शकतो.
ओ,
लाईक हा राणी पिंक आहे, याच्यामध्ये green, blue, any colour of your choice we can customize.
सुंदरच आहे हे. वा. आणि मुळात त्यांनी जो लुक कॅरी केलाय ना तो तुम्ही बघा व्यवस्थित. म्हणजे त्यांच्या साड्या असतील, त्यांच्या हातातल्या बांगड्या असतील किंवा नेकपीस असेल, ब्लाऊज असेल, त्यांनी इतक्या छान पद्धतीने ते दागिने स्टाईल केलेत ना की कोणत्याही नवऱ्या न-, न-, नव्या नवरीसाठी हे एक मोटिवेशन असेल की ओ आपल्याला पण असं काहीतरी सस्ता धस्ता येणार आहे आफ्टर लग्न. <laughs> This is super nice. So आता हे झालं, ह्याच्या व्यतिरिक्त अजून नवरी मुलींसाठीचे अजून काही दागिने आहेत का तुमच्याकडे?
हो, आहेत ना. आपल्याकडे खोपा आहे. हा पण पर्ल आणि गोल्डन नवीन डिझाईन सध्या लॉन्च केली आहे.
ओ, सो पारंपरिक खोपा असतो तसा नसून हा एकदमच युनिक आणि वेगळी डिझाईन आहे.
आणि कॉम्बिनेशन ऑफ बोथ, म्हणजे गोल्डन पण आहे आणि पर्ल पण आहे. सो दोन्ही प्रकारच्या दागिन्यांवर आपण.
वा. सो दागिन्यांसोबत जाऊ शकतं हे.
येस.
मस्त.
बिंदीचे पण आपल्याकडे बरेचसे प्रकार आहेत, त्यातली ही एक आहे.
अरे वा. सो एकंदरीत नवरी मुलगी आली तर तिच्या लग्नाचा पूर्ण सेट तुम्ही रेडी करून देऊ शकता इकडनं, राईट?
येस येस पर्लमध्ये, गोल्डनमध्ये. येस.
वा.
आणि हे कमरपट्टा,
कंबरपट्टा आहे,
ओ, अरे वा,
ह्याला मॅचिंग आपण वेअर करू शकतो.
सुंदर. सो मगाशी जे तुम्ही पर्लमध्ये पाहिले तिथे ग्रीनमध्ये,
ग्रीनमध्ये आहे. येस.
ग्रीनमध्ये आहे.
तसे रेडमध्ये काय सुंदर दिसेल ना हे. This is super pretty.
आणि त्याचा सेकंड यूज असा की समजा कंबरपट्टा फक्त वेडिंगमध्ये एक हेवी पीस म्हणून वापरला जातो, पण त्याचं नंतर काय करणार तुम्ही?
हा हा.
त्याचा नेक पीस पण वापरू शकता. त्याचा नेक पीस पण रेडी होईल, जस्ट तुम्हाला तो अटॅच करायचा आहे असा.
ओ वा, ऍक्च्युअल मध्ये काय भारी आहे हे, टू इन वन.
<laughs> या,
मस्त.
तसंच गोल्डनमध्ये पण आहे आपल्याकडे हा.
अरे वा. सो फक्त पर्ल नाही तर ज्या मुलींना पारंपरिक असं गोल्डन मध्ये दागिने हवे असतात त्यांच्यासाठी बघा इथे असे ऑप्शन्स आहेत. ह्याच्यामध्ये पेंडंटमध्ये तुमच्याकडे किती साधारण व्हरायटी असेल?
गोल्डनमध्ये जवळजवळ दहा ते बारा व्हरायटीज आहेत.
वाह.
पर्लमध्ये पण पंधरापेक्षा जास्त व्हरायटीज आहेत.
बघा, म्हणजे इथे आला तर तुम्हाला एक साधारण एक दीड तास काढून यावं लागेल, नंतर तुम्ही कन्फ्यूज व्हाल की तुम्हाला काय घ्यायचं आणि काय नाही.
हा,
सुंदरच आहे हे. आणि मुळात कंबरपट्टा पण, म्हणजे इथली ज्वेलरी इतकी सुंदर आहे आणि लाईट वेट आहे ना की कोणत्याही मुलीला असं चिडचिड किंवा तर असं म्हणतो ना किती हेवी आहे, काय काय घातलंय, तसं नाही वाटणार. मस्तच आहे हे.
ॲक्च्युली ब्राईड्स कन्फ्यूज होतात की नक्की काय घेऊ, कारण सगळंच खूप छान आहे, नक्की चूज काय करू.
नाही, ऍक्च्युली माझी पण अशी नजर आहे सगळ्या दागिन्यांवरती. खूप सुंदर आहे कलेक्शन.
हे मोतीवेल आहे,
हे मोती वेल आहेत.
ओ कमाल, सुंदरच आहे हेही.
म्हणजे कानवेल म्हणू शकतो आपण त्याला.
मस्त, ग्रेट. अच्छा, हे
अ, बाजूबंद
हे पण बाजूबंद बघा किती सुंदर आहे.
फ्लेक्झिबल आहे, कितीही हात अ, बारीक असो जाड असो तो मस्त ॲडजस्ट करतो, त्यामुळे त्यानुसार तो बसतो.
वा, खूप सुंदर आहे हे.
येस, साईजनुसार, त्यामुळे काही प्रॉब्लेम येत नाही.
म्हणजे ह्यावेळेस वेडिंग सीझनसाठी ज्या नवरी मुली ज्वेलरी वगैरे शोधतायत त्यांच्यासाठी हिट असणार आहे. आणि <laughs> लोक येऊन तुम्हाला दहा वेळा विचारतील की तुम्ही कुठून घेतले हे दागिने म्हणून. असं असे दागिने तिकडे. वा. बरं, एवढं सगळं पाहिलं पण त्याच्यामध्ये माझी एक नजर बसून आहे ती म्हणजे महाराजांच्या त्या पेंडंटवरती.
येस.
तर त्याच्याबद्दल काय सांगाल, कसं सुचलं हे आणि कशी झाली ह्याची सुरुवात?
महाराजांचं अ, पदक जे आहे ॲक्च्युली आपल्याला हाँगकाँगवरून अ, याच्या ऑर्डर आलेल्या. किती पीसेस अर्जू?
ओके.
अकरा.
अकरा बारा पीसेसची ऑर्डर आलेली. सो आम्ही रिअल जे अ, पदक असतं ना त्याची एक्झॅक्ट कॉपी आम्ही बनवली आहे ही एक्झॅक्ट तंतोतंत त्यांच्या ऑर्डरसाठी.
ओ. हम्म. वा
आणि त्याच्यानंतर आपण ते कंटिन्यू आतापर्यंत आपण ते सेल करतच आलो आहोत. क- कदा कदाचित तीन वर्षापूर्वीची गोष्ट आहे, पण आत्तापर्यंत आपण त्याला प्रचंड रिस्पॉन्स मिळतोय, तर still we are selling this.
वा, सुंदर, मस्त.
So सुरुवात अशी झालेली.
आणि ह्यांच्याकडे फक्त हेच नाही तर तुम्ही अजून काय विकताय किंवा अजून काय तुमच्याकडे ट्रेंड करताय सध्या?
आमच्याकडे सारीज पण आहेत, म्हणजे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन ठेवलं आहे सारीजमध्ये.
ओके, बर.
फॉर एक्झाम्पल एक्झाम्पल आपल्याकडे महेश्वरी सिल्क आहे, सेमी सिल्क आहे, प्युअर हँडलूम सारीज आहेत आणि खादी कॉटन सारीज आहेत आणि अ, अशा बऱ्याच प्रकारच्या सारीज आहेत, पण सगळ्या एक्सक्लुझिव्ह आहेत. बाकी आपण प्युअर सिल्कच्या पण ऑर्डर्स घेतो.
हम्म.
आपल्याकडे ब्रायडल स्पेशल नऊवारीज पण आहेत.
अरे वा
येस, पण आपण स्टॉकमध्ये ठेवत नाही, पण त्यांना जशी हवी तशी आपण कस्टमाइज करून देतो. येस, अशा पण आपल्या येस येस नक्कीच.
वा, आपण त्यातले थोडे बघू शकतो का? चलो पाहूयात.
येस, मी कलेक्शन दाखव.
सो आता इथे साड्यांचं कलेक्शन आहे, तेही बघून घेऊयात. काय सांगशील साड्यांच्या कलेक्शन बद्दल?
अ, आपल्याकडे सगळ्या एक्सक्लुझिव्ह सारीज आहेत. जसं मी सांगितलं, आपल्याकडे खादी कॉटन आहे, आपल्याकडे सेमी सिल्क साडी आहे, कोटा आहे, इंडिगो आहे, मोडाल सिल्क आहे.
ओके,
खणमध्ये पण आपल्याकडे साडीज आहे, विथ नथ, विदाऊट नथ.
महेश्वरी सिल्क सारीज आहेत आपल्याकडे. खूप सुंदर सुंदर कलर्स आपल्याकडे आहेत. महेश्वरी साडीचं अप्रतिम कलेक्शन आहे. सॉफ्ट सिल्कच्या सारीज आहेत आपल्याकडे. ह्याच्यामध्ये पण खूप कलर्स आहेत आपल्याकडे. सगळ्यांमध्ये कलर्स अवेलेबल आहेत. ही प्युअर हँडलूम आहे. असे वेगवेगळे सारीज आहेत. प्लस हे कतान आहे. This is katan silk.
ओ, सुंदर. किती कलर ऑप्शन्स अवेलेबल असतील तुम तुमच्याकडे एका साडीमध्ये?
वीस ते बावीस.
What?
Yes, वीस ते बावीस.
वा, भारी. ऑप्शन्स असणं गरजेचं आहे.
<laughs> येस, हे सेमी सिल्क्स आहेत ज्या आम्ही, येस येस मुनिया बॉर्डरमध्ये.
वा, मुनिया बॉर्डरमध्ये, व्हेरी नाईस.
हे महेश्वरी सिल्कचं कलेक्शन आहे.
अरे वा, लाईट पेस्टल शेड.
ह्या इझी टू कॅरी आहे. खूप सुंदर पद्धतीने आपण कॅरी करू शकतात. दिवसभर आपण, म्हणजे आम्ही एक्झिबिशनला पण पूर्ण दिवस घालून उभे असतो.
वा,
म्हणजे ह्याच्यावर आम्ही सेटअप लावतो पण सेटअप काढतो पण.
अरे कसलं भारी, मस्त आहे.
<laughs> म्हणजे बारा बारा तास, अठरा अठरा तास आम्ही ह्या साडीज घालून असतो आणि अजिबात गरम होत नाही आणि खूप छान राहतात, बसतात छान.
ते महत्वाचं.
येस, हे आपण सेमी सिल्कमध्ये आहे. सो व्हरायटी भरपूर आहेत. तुम्हाला सेमी सिल्कमध्ये हवे तर सेमी सिल्कमध्ये, तुम्हाला प्युअरमध्ये हवे तर प्युअरमध्ये पण आम्ही कस्टमायझेशन करून देतो. प्युअर पैठणीज पण आम्ही बनवून देतो.
प्युअर पैठणीज पण.
येस, त्याचं पण करून देतो.
वा, मस्त,
आणि नऊवारी ब्रायडल स्पेशल ते पण कलेक्शन आहे आपल्याकडे.
कसलं भारी.
हे महेश्वरीचं तर कलेक्शन आमच्याकडे अप्रतिम आहे. तुम्ही कलर्स, भरपूर कलर्स आहे.
खूप सुंदर कलर ऑप्शन्स, डिझाईन्स, त्याच्यावरची बुट्टी, everything is so beautiful.
Yeah, this is again handloom summer special, you can say. Summer स्पेशलमध्ये तुम्ही ह्या साडीज खूप चांगल्या पद्धतीने कॅरी करू शकता.
Nice. हे कॉटनमध्ये आहे ना?
येस, प्युअर कॉटन.
मस्त.
सी, फॅब्रिक वगैरे याचं अप्रतिम आहे आणि असंच्या असं राहते ही साडी.
वा,
पूर्ण दिवस जरी घातली तरी ही अशीच्या अशी राहते.
सुंदर. खूप रॉयल लुक देईल खरंच.
फक्त तुम्हाला थोडी कॅरी करता आली पाहिजे बस.
मस्त.
Yeah, so these are all.
Collection खूप आहे. इथे आलात की तुम्हाला सगळं पाहायला मिळेल.
<laughs>
वा, ही एक राहिली का?
हां, ही जी अर्चनाने वेअर केली आहे ह्याच्यामध्ये जवळजवळ आमच्याकडे सहा कलर्स आहेत, तर त्यातला हा ग्रीन कलर आहे.
ओ, काय सुंदर पदर, त्याच्यावरती डिझाईन आणि मस्त आहे हे. आणि खूप छान पद्धतीने तिने पैठणी, तू फिरू शकतेस? सो तिने पैठणीचा ब्लाऊज यूज केलाय त्याच्यावर आणि खूप छान पद्धतीने ती स्टाईल केलंय तिने. म्हणजे पैठणीसोबत एक थोडं Indo western touch kind of a look तिने क्रिएट केलाय.
yes,
मस्त. त्याच्यातला तो कलर आहे का?
त्याच्यामधला हा हा कलर आहे त्याच्यामध्ये ग्रीन.
वा, सुंदर.
हे एंगेजमेंटसाठी वगैरे किंवा जेव्हा आपण पूजेला बसतो नवरी मुलगी त्याचा यूज.
तेव्हासाठी सिम्पल सोबर हां, लुकसाठी.
सुंदर, मस्त. तर अशा पद्धतीने व्हिडिओमध्ये खूप कमी वेळात जास्त माहिती देण्याचा आमचा प्रयत्न होता आणि thank you so much अर्चनाताई, स्नेहाताई, इतकी छान माहिती दिली.
Thank you.
आणि कसं वाटलं तुम्हाला एकंदरीत?
अमेझिंग एक्सपिरियन्स होता. ॲक्चुअली तूच इतकी सुंदर आहे, इतक्या छान पद्धतीने तू एक्सप्लेन करते की आम्हाला खरंच खूप छान वाटलं. आणि thank you so much की तू इथे आलीस आणि आमच्या दागिन्यांना अजून you know रौनक आली. छान वाटतंय खरंच.
Thank you so much. Thank
Thank you.
Thanks to them की त्यांनी एवढा छान वेळ दिला आपल्याला आणि इतकी छान व्हरायटी दाखवली. खरं तर इतकी छान व्हरायटी दाखवणं आणि त्यात अजून जास्त इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करणं हे खूप मोठा टास्क असतो खरं तर, आणि त्यांनी ते केलं. त्याचसोबत त्यांनी साड्यांचं कलेक्शन आपल्याला दाखवलं. तर ते ऑनलाईनसुद्धा डील करतात. त्यांचा नंबर मी स्क्रीनवर देते, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिथे जाऊन कॉन्टॅक्ट करा आणि छान पद्धतीने तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. सोबतच जर तुम्हाला व्हिजिट करायचं आहे तर त्यांचं स्टुडिओ आहे Kankshini Studio नावाने, डोंबिवली ईस्टमध्ये जिमखाना रोडच्या जवळ भारतनगरमध्ये. कम्प्लीट Address पुन्हा मी स्क्रीनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतीच आहे. सोबतच त्यांचा Instagram हँडलची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तिथे त्यांना फॉलो केलं तर तुम्हाला रेग्युलर अपडेट्स मिळत राहणार आहेत की त्यांच्याकडे कोणते नवीन प्रॉडक्ट्स आलेत आणि कशा पद्धतीने ते अजून काम करतायत. तर thank you so much for watching this video. तुम्ही अजूनही विषय सुचवू शकता की तुम्हाला अजून काय पाहायला आवडेल, आम्ही नक्कीच तुमच्यापर्यंत ती इन्फॉर्मेशन घेऊन येऊ. Thank you so much for watching this video. पाहत राहा lokmat sakhi.